मला अशी माहिती मिळाली, उद्या सकाळी एस I टीचे लोक येणार आहेत दवाखान्यात असताना. आता नियम असा आहे, मला माहिती आहे तेवढा, त्यांचं ऐकणे मला नाही माहिती. जर एखाद्या माणसावर जनरल आपल्या गावात जर केस झाली ना, त्याला जर पोलिसांनी यायला आले तर ते म्हणतं मग बीपी वाढला, माझ्या कमरात चमका निघाल्या आणि दवाखान्यात ऍडमिट होते का, अटक करू नये म्हणून. आणि जोपर्यंत तो पेशंट नीट होत नाही तोवर त्यांना चौकशीला नेता येत नाही. मी डॉक्टरला सांगितलं, सांग मी नीट झालोय म्हणून. सुट्टी घेतली नंतर वाले ते याय नसते माझ्याकडे, कारण मला बी जेलमध्ये जायचं एकदा, बघतोच तो कसा पाठीत होती. मी काय वाईट केलं असं एस I T नेमायला? काय वाईट केलं? सहा महिने झालं तुम्ही चुका करता, तुम्हाला तुमचे उलचिक वाईट बोलल्याला लागलं. आमच्या आई बहिणीच्या डोक्याच्या चिंधाड्या झाल्या, त्याचं ना वाईट वाटलं का? आत्ताही गोळ्या आहेत माता माऊलींच्या अंगात, आत्ता निघतच नाहीत ते. याच्याबद्दल काय नाही वाटलं का? मग आम्ही बोललेलं वाटलं, याच्याबद्दलचं काय? आमचे पोरं हजारोने पोरं केसेस टाकल्यात खोट्या, त्याचं काय? आणि त्यांचं म्हणणं आहे दहा टक्के घ्यायला लावा त्याला, नाही तर गुतवा त्याला. आता ते दहा टक्के असं आहे, पहिले ईसीबीसीचं जे आपलं होतं तेरा टक्के, त्या सवलती त्याच्यात नाहीत. ओबीसीच्या सवलती द्यायच्या म्हणल्यावर ओबीसीच्या ज्या सवलती आहेत त्या या दहा टक्क्यात नाहीत. मग हे दिलं कशाला? आता तिसरा मुद्दा सांगतो, जी मा जात मागास सिद्ध होईल ती जात ओबीसी आरक्षणात घालावं लागते. पन्नास टक्क्याच्या वर कम टाकली ते टिकत नाही, आणि मग टाकली कशाला? म्हणून मला ते मान्य नाही. मी माझ्या समाजाला नाही फसू शकत माझ्या स्वार्थासाठी, नाही तर त्या दोघांच्या मध्ये मला खुर्ची टाकते. मी जर हा म्हणलो तर मी त्या खुर्चीला लात मारतोय, मला गरज नाही त्या खुर्चीची, कारण माझ्या जातीशी गद्दारी करून मी मोठं होण्यासाठी आंदोलन नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी आहेत ना आपल्या विरोधात उतरलेत ना. मी माझ्या स्वार्थासाठी जातीशी नाही दगा करणार. तू काय करून करणार आहे मला माहिती. आता तू आमचे बोर्ड काढायला लागला कालपासून, तुम्हाला नाही लावायचे का आता? आमचे चलो मुंबईचे आहेत म्हणून काढले, तुमच्या सभा नाही होणार का आता? तुम्ही लावणार ना आमच्या गावात येऊन बोर्ड, चलो बीड, चलो कुठं परळी किंवा चलो कुठं आष्टी, मग ते आमच्याच गावात लावायचे असते ना तुम्हाला. आमच्या भिताडाला पॉम्पलेट तुम्हाला चिटकायचे असते ना आता, चिटकून द्यायचे काय मग? फाडायचे नाही काय आपल्याला, फाडायचे नाही आपले, नाही नाही लावून द्यायचे. मी सांगतो तुम्हाला काय करायचं. हा, आपण काय करायचं माहिती आहे का? आपण बोर्ड लावलेले काढले पोलिसांनी. त्याला विचारलं कोणी सांगितलं, ते म्हणतो वरिष्ठांनी. पोलिसात काही दोष नाही, हे सगळं देवेंद्र फडणवीस करतोय सगळं. कारण त्याला काय आहे, ते पहिल्या आत्या बघितल्या का तुम्ही? आपल्या जुन्या काळात आत्या होत्या. पोराचं नाव ठेवायचं असलं की त्या कानात ब- फुकायचं कान त्या आत्या. तसे हे आत्याच्या भूमिकेत आहे सध्या, नुसते कानं फुकीत आहे पोलिसाचे, हे कर आणि ते कर, हा, देऊ आत्या घेणं आणि देणं. आणि ते पोलिसांचा काही दोष नाही, ते काढतात. आता त्यांनी पॉम्पलेट चेक केलं की त्याच पोलिसाला फोन लावायचा, हे काढून घे, हे काढून घे, नाही तर गुन्हा दाखल कर त्याच्यावर. आपले आपले जे बलिदान गेले.